नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर टायटलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आज सहा ते अकराचा माझा रुटीन काय असतो, माऊला मी कसं सांभाळते आणि कसं सर्व काम करते. त्याआधी मस्त देवाला उठल्यावर नमस्कार केला, thank you बोललं आणि त्यानंतर बाहेर आले बेडरूमच्या. आणि बेडरूमच्या बाहेर आल्यानंतर पहिला दार लावून घेतलं, जेणेकरून मी जे काही काम करेन ते आतमध्ये आवाज नको जायला आणि माऊ लवकर नको उठायला. ती उठत नाही तोपर्यंत माझं थोडंफार काम झालेलं असतं. तर इथे मी पहिला फ्रेश व्हायला गेले. फ्रेश झाल्यानंतर आहे ना मी केस विचरायला घेतले, कारण की केस जर चांगले सकाळी सकाळी विचरले की पूर्ण काम मला व्यवस्थित करता येतं. त्यानंतर छान गुंताडा काढून घेतला त्याचा आणि वरती एकदाचे बांधून टाकले ते केस. त्यानंतर ब्रश करायला घेतला आणि ब्रश करता करता पटकन गरम पाणी देखील काढा काढलं मी आणि गरम पाणी निघायला पटकन आंघोळ करून आले. आंघोळ झाल्यानंतर आहे ना पहिला जाऊन किचनमध्ये ना मस्त एक ग्लास पाणी पिले, थोडंसं रिलॅक्स झाले आणि मग जे काही पुढची कामं होती ती करायला घेतली. तो जो मागचा दरवाजा आहे ना तो मी पहिला खोलते, कारण की फ्रेश वारा येतो, तो ग्रिल लावून घेते. मग कानातले आणि मंगळसूत्र काढून ठेवलेले ते घातले आणि पहिला माऊचं जेवण बनवायला घेतलं. माऊचं जेवण एकदा बनवून घेतलं की ते थंड करायला ठेवते, तोपर्यंत ती उठते. माऊचं इथे जेवण ठेवलं, एका बाजूला दूध ठेवलं आणि तेवढ्यात माऊला पाहायला गेले ती उठली का काय, पण ती शांत झोपलेली होती. ते एका बाजूला इथे चहा ठेवलेला, एका बाजूला दूध ठेवलेलं आणि नंतर माऊसाठी आहे ना चपात्या बनवायला घेतल्या. आज काय जास्त चपात्या बनवायच्या नव्हत्या, कारण की नाश्त्याला आहे ना आज मी उडदाचे वडे बनवणार होते, तर म्हणून माऊपुरतं फक्त चपातीचं पीठ मळलेलं. त्यानंतर रात्री उडदाची डाळ आहे ना छान भिजत घातलेली, ती देखील मस्त भिजून झाली होती. नंतर तिला वाटायला घेतलं. एक एक काम आहे ना असं लाईनशीर केलं की पटकन सगळी कामं होतात आणि सगळं मॅनेज होतं. कधी कधी इकडे तिकडे होतं, मग टाईम होऊन जातो कधी कधी. तर इथे पटकन पीठ वाटल्यानंतर चपात्या करायला घेतल्या आणि तेवढ्यात माऊचा आवाज आला, आई आई. मग काय तिच्याकडे गेले आणि उठल्यानंतर थोडंसं तिला अशी लाडागुडी लावायला लागते, जेणेकरून तिचा आहे ना मूड एकदम भारी होतो. आणि मी कुठेतरी वाचलं होतं, लहान मुलं उठली का अशी लाडागुडी लावली का जरा त्यांना बरं वाटतं. आणि ती उठल्यानंतर बाहेर गेली. आम्ही पटकन जे काय पांघरुणं होती ना, मच्छरदानी होती, ती व्यवस्थित तिथे लावून ठेवली, पांघरुणं उचलली, तर जेणेकरून हे एक काम पटकन उरकून जातं. आणि नंतर आहे ना तिला आज जेवायला काय बनवायचं, तर तिला त्या जेवणामध्ये लागणारे जी दुधी भोपळा होतं, गाजर होतं, ते मी कट करून घेतलं आणि तिचा देखील इथे जेवण बनवून घेतलं. तिला थोड्या वेळाने ते चारायचं होतं म्हणून गरम गरम तोपर्यंत थंड होतो कुकर. आणि मग ज्या होत्या ना चपात्या त्या देखील मी करायला घेतलेल्या, कारण की मगाशी माऊ उठली त्यामुळे त्या अर्ध्या चपात्या राहिलेल्या. मग ते करून झाल्यानंतर जी काही भांडी निघाली होती ना ती पटकन घासते मी, थोडी खूप सारी साठवून नाही ठेवत.
जेणेकरून आहे ना पटकन आपला किचन ओटा देखील स्वच्छ होतो आणि कामं देखील पटापट होतात. जास्त साठवली का ते मग जास्त पडून राहतं आणि तेच सगळा पसारा पसारा होतो. आणि जे काय बॅटर मी वाटलेलं नंतर डाळीचं ज्या उडदाच्या ते आहे ना इथे मी मीठ टाकून घेतलं, त्याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आणि ते मस्त छान मिक्स करून घेतलं का जेणेकरून ते त्याच्यात मीठ आणि ते व्यवस्थित छान मिक्स होईल. मग वडे करायला मग ते मिक्स केलं आणि ते ठेवून दिलं आणि पटकन चटणी करायला घेतली. तर चटणी करायला मी काय घेते, कोथिंबीर, मिरची, शेंगदाणे, खोबरं, थोडीशी भाजकी डाळ, लसूण, आलं असं बेसिकच असतं ते. चटणी देखील वाटून घेतली. चटणी वाटल्यानंतर म्हटलं पटकन फोडणी पण देऊन घ्यावी, तर पटकन चटणीला तडका दिला म्हणजेच फोडणी दिली आणि इथे चटणी देखील रेडी झाली. जर आपण प्रत्येक म्हणजे जे कोणी लहान बाळ असेल ज्यांच्याकडे त्या आयाने असं जर काम केलं की ते पटकन होतं. इथलं किचन ओट्याचं आवरलं आणि वरती गेले पूजा करण्यासाठी, पूजा देखील करून घेतली. आणि आंघोळ झाल्यावर कधी कधी मी पूजा करते, कधी कधी पहिला किचनमधलं थोडंसं काम उरकून मग पूजा करते. एकदा का सकाळची पूजा झाली का मन खूप प्रसन्न होतं. मस्त पूजा केली, रांगोळी काढली देवापुढे. कधी कधी मी हाताने काढते, नाहीतर माझ्याकडे हे छोटे छोटे आहेत ना असे साचे आहेत, त्यांनी मी ती रांगोळी काढते. ते इथे रांगोळी काढली की मस्त वाटतं. बाहेर पण दरवाजात काढते, पण माऊ आहे ना आता हल्ली पुसायला लागली रांगोळी. तर इथे पूजा झाली, त्यानंतर मी गॅलरीत गेले वरच्या आणि तिथे मी छान झाड लावलेलं. इतके छान झाडं आलेली ना, पण आम्ही आता मधी जेव्हा घरी गेलो गावी तर ना ती झाडं सगळी सुकून गेली. तर आता ही परत तिथे मी त्याच्यात लावलेली आहे. तर इथे सगळी कॉलनी शांत आहे, सकाळची सगळी शाळेत गेलेली होती चिल्लर पार्टी. आणि त्यानंतर आहे ना गॅलरीत मागच्या आले ड्राय गॅलरीत आणि जे काही कपडे होते ना ते म्हटलं भिजत घालावी, जेणेकरून मी थोडंसं काम उरकते तोवर कपडे छान अशी भिजतील आणि व्यवस्थित छान स्वच्छ निघतील. तर इथे मी लिक्विड टाकलं, त्यानंतर इथे पाणी भरून घेतलं आणि कपडे जे काय होते ना ते घेतले. तर इथे माऊची लुडबुड चाललेली का मला आवाज देत होते, आई इकडे ये इकडे ये. पण इथे कपडे घेतले मी आणि ते टाकले. मग नंतर तिला म्हटलं काय, तर मला कॅलेंडरमध्ये बघून सांगत होती इथे आई बाबा आणि माऊ आहे. म्हणजे एक छोटं चित्र दिसलं की तिला असं वाटतं ती मी, तिचे बाबा आणि ती आहे. तर इथे मी कढई देखील ठेवली आणि थोडेसे वडे तयार करून घेतले. माऊच्या बाबांना ऑफिसला जायचं होतं म्हणून ते वडे पटकन तयार करून घेतले. नंतर आमच्यासाठी पुन्हा मी गरम गरम करणार होते. ते इथे ना मी टिश्यू पेपर प्लेटमध्ये ठेवला, जे काही लागत होतं ते पटकन घेतलं आणि वडे तळण्याची तयारी केली. आणि जे काय बॅटर होतं ना ते मी आणलं आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि दोन मिरच्या टाकल्या. माऊ तेवढं तिखट खाते, जर मिरची आली तर ती मी काढून देते तिला. तर तिला देखील हे वडे आवडतात. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिला असेल, तिला उडीद वडे फार आवडतात, मला देखील आवडतात. तर आज त्याचाच नाश्ता होता. कधी कधी वेगळा नाश्ता असला की भाजी चपाती जरा कमी असते, नाही बनवत. आणि जो काही असतो ना नाश्ता तो सकाळी होऊन जातो. म्हणजे काही स्वयंपाकाला लागणार असतं नंतर दुपारच्या वेळेस, ते मी नंतर माझ्यासाठी बनवून घेते. ते इथे पटकन गरम गरम आहे ना वडे काढले, दोन वेळा काढले. आणि मग त्याच्यानंतर जे बॅटर होतं ते मी ठेवलेलं, तर पीठ देखील इतकं छान मस्त झालेलं आहे ना, मस्त वडे येत होते त्याचे, छान वडे झालेले क्रिस्पी छान गरम गरम असे वडे बनवले आणि मस्त ताट तयार केलं आणि ते माऊच्या बाबांना दिले नाश्ता करण्यासाठी. त्यांचा नाश्ता झाला आणि ते मग नंतर कामावरती गेले. मग जे काय बाकीची कामं होती ते पटकन मी करायला लागले. पटकन खालचे घर घरं जे होते ना ते झाडून घेतले. आणि हे झाडताना आहे ना मधीच माऊची मैत्रीण आली माऊकडे खेळायला. आज ती स्कूलला गेली नव्हती, तर दोघं छान मस्त खेळत होते. तोवर मी माझं सगळं घर आवरून घेतलं आणि नंतर आहे ना बाहेर पार्किंग झाडायला आले. पार्किंग देखील इतकं मोठं आहे ना काही विचारायला नको. इथलं पार्किंग झाडायचं, बाहेरचं अंगण झाडायचं, त्यानंतर वरचे रूम झाडायचे, पूर्ण आहे ना याच्यातच एक अर्धा तास जातो पुसून वगैरे घेतोपर्यंत. तर इथले देखील छान झाडलेलं होतं. कोपऱ्यात मी कचरा ठेवलेला, नंतर तो मी एका बॅगमध्ये भरून टाकणार होते. नंतर वरच्या रूममध्ये आले, वरचे रूम देखील मी छान झाडून घेतले, जेणेकरून मी पटकन म्हणजे झाडलं की फरशी पुसता येते. आणि वरचे मी एकदा झाडायला आले का मी माझं मॉप पण वरती घेऊन येते. बाथरूम क्लीन करते, पटकन बाथरूम क्लीन झालं की फरशी देखील वरचे दोन्ही रूमची पुसून घेते. त्या फरशा देखील पुसून झाल्या दोन्ही रूमच्या की पूर्ण पॅसेज आहे म मधला म्हणजे जिन्यामधला तो देखील पुसायला लागतो. आणि मी रोजच्या रोज हे सगळं घर आहे ना पूर्ण थ्री बी एच के रोज पुसते, असं नाही आहे का आज पुसलेलं नाही आहे. आणि हे सगळं माऊला पाहून मी रोज करते, कारण की जर पुसलं नाही ना मला ना खूप माती लागते पायाला आणि मला ती अजिबात आवडत नाही. आणि ते झाल्यानंतर मी खाली आले, मग मस्त आम्ही ना नाश्ता केला माऊच्या मैत्रिणींनी, माऊनी आणि माऊनी देखील मस्त एन्जॉय केला आहे नाश्ता. आणि मी जोपर्यंत इकडे आवरत होते ना तोपर्यंत दोघींनी पुन्हा इथं पसारा केलेला. नंतर ती गेली आणि मग नंतर मी खालचे बाथरूम आणि टॉयलेट स्वच्छ करायला घेतलं. आणि त्यानंतर बाहेरचं जे होतं हॉल आणि किचन तो देखील पुसून घेतला, कारण की वरचं झालेलं. मग नाश्ता केला आणि मग म्हटलं आता चला खालचे रूम्स पुसून घ्यावे. बाहेरपर्यंत मी रोज पुसून घेते. तर इथे जी रांगोळी काढते ना मी ती आहे ना मग रोजच्या रोज आहे ना पुसून काढते. त्यामुळे आता मी तिथं रांगोळी काढणं थोडंसं बंद केलेलं आहे. मला माहीत आहे का आपल्याला तिथं रांगोळी काढायला पाहिजे, पण ना माऊ पुसून काढते म्हणून मी आता ती काढत नाही. आणि त्यानंतर आहे ना गॅलरीत आले, ड्राय गॅलरीत, आणि कपडे धुवायला घेतले, जेणेकरून आता हे शेवटचं काम राहिलेलं माझं आहे ना अकरा वाजेपर्यंत काम हे होतं, कमीत कमी साडेदहा किंवा अकरा वाजतात. तर पटकन कपडे जे काय होते भिजत घातलेले ते घेतले, पायपुसण्या घेतल्या आणि सगळं स्वच्छ करून सगळं मस्त भिजलेले कपडे सगळे धुवून घेतले, सगळे पिळून काढले कपडे आणि वरती जाण्याची तयारी केली, म्हणजेच टेरेसवरती, कारण की कपडे वरती छान सुकतात. त्याआधी ते छोटी ड्राय गॅलरी आहे ना ती स्वच्छ करून घेतली, कारण की तिथे पण मागच्या साईडने ना खूप धूळ येते, माती येते.
आणि मग वरती आलो आणि वरती आलं म्हणजे माऊ पण आलीच पाहिजे, कारण की वरती तिला यायला इतकं आवडतं. उडून आहे ना सगळी माती टॅरेसवर येते, धूळ धूळ इतकी जमा होते ना, जर आपण झाडलं ना दोन दिवसांनी तरी देखील तिथे इतकी धूळ जमा होते का काय विचारू नको. आणि माझं लक्ष नसताना ना इथे कॅमेऱ्यातून ना तिचं अशी ॲक्टिंग चाललेली आणि कॅमेऱ्यातून अशी मस्ती करत होती. आणि कपडे वाळवल्यानंतर आहे ना मला माझी छोटीशी मदत करणारी माझी लेक अशी चिमटे घेऊन माझ्या मागे मागे फिरत होती. मला म्हणत होती आई चिमटे घे आणि लाव त्याला. तर म्हणत होते अगं थांब मला कपडे वाळत घालू दे मग चिमटे लावते. तर आमचं हे दोघींचं असं काम चालूच असतं. मी ॲडजस्ट करते माऊला का हे काम कधी कधी म्हणजे कपडे धुवायचं काम आधी होतं, कधी कधी फरशी पुसायचं आधी होतं, कारण की तिला पाहून करायचं असतं. जर आपण असं केलं का ते पटकन होतं, म्हणजे अकरा वाजेपर्यंत काम. ते मस्त कपडे वाळत घातलेले आहेत. पाऊस आज नाही, एक दोन दिवस छान ऊन पडलेलं आहे आणि अकरा वाजता माझं काम झालेलं आहे. माऊची देखील आंघोळ झालेली आहे. आज तिची आजी असल्यामुळे तिची आंघोळ झाली आहे, तिच्या आजीने घातली. आणि नंतर मी काय काम करून माझा जो अवतार झालेला ना तो जरा व्यवस्थित केला, फ्रेश झाले, केस विचरून घेतले. आणि माऊ आणि मी तिने कॅमेरा पाहिला का मला म्हणते उचलून घे मला फोटो काढायचा आहे. मग छान अशी पोज देत होती, मस्ती चाललेली तिची. तर तिचं हे चालूच असतं कॅमेरा पाहिलं की. तो तुम्हाला आमचा मायलेकींचा व्हिडिओ कसा वाटतो नक्की मला सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि छान छान आहे ना व्हिडिओला लाईक करत जा आणि प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्ही इतका वेळ व्हिडिओला दिल्यात त्याबद्दल खूप खूप thank you. Video नक्की पहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.